नमस्कार. पालघर लोकसभा मतदारसंघ. पालघर लोकसभा मतदारसंघात सध्या 10 उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत महाविकास आघाडी, महायुती आणि बहुजन विकास आघाडी या तीन प्रमुख पक्षामध्येच दिसत आहे. या मतदारसंघात वाढवण बंदरासह अन्य प्रकल्पांना मच्छीमार, बागायतदार आदी स्थानिकाकडून होणारा विरोध, आरोग्य, पाणी टंचाई, रस्त्याच्या कनेक्टिव्हिटीची कमतरता, जिल्ह्यात वाढलेला भ्रष्टाचार आदी महत्त्वपूर्ण मुद्द्यावर या निवडणुकीत मतदाराचा कौल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कामडी आणि महायुतीचे डॉक्टर हेमंत सावरा आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. बहुजन विकास आघाडीचे वसई नालासोपारामधले वर्चस्व कमी करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आदी नेते प्रचारासाठी येऊन गेले. परप्रांतीय, गुजराती, जैन, मारवाडी ही एकट्टा मते महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्न देखील नेत्याकडून होत असून वाढवण बंदर आदी प्रकल्पामुळे बाधित व आदिवासी अन्यायग्रस्त वर्गाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करीत आहे. तर आपल्या पारंपरिक मतदार वर्गावर बहुजन विकास आघाडीची खरी भिस्त आहे. आपले परंपरागत मतदार सोबत राखत नवमतदाराला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न देखील या मतदारसंघात आपल्याला पाहता येईल. गाजत असलेला प्रमुख मुद्दा जर विचारात घेतला तर वाढवण बंदराला विरोध करणारे दलाल आणि बहुजन विकास आघाडीची शिट्टीची पिळवटून टाकण्याचे जिल्हा परिषद अध्यक्षाचे जे वक्तव्य आहे ते लोकसभा मतदारसंघात गाजत आहे. उद्धव ठाकरेची शिवसेना नकली असल्याचा महायुतीचा नेत्याचा प्रचार देखील या मतदारसंघामध्ये फार गाजत आहे. वाढवण मुरबे बंदर नकाशावरूनच काढून टाकणार असल्याची उद्धव ठाकरेची घोषणा हा देखील प्रमुख मुद्दा या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येते. 2019मध्ये काय घडलं ते पहा. उमेदवार 2019मध्ये राजेंद्र गावित, शिवसेना, 5,80,489 मतं घेऊन ते विजयी झाले होते. तर बळीराम जाधव यांना ते बहुजन विकास आघाडीचे होते, 4,91,596 मतं घेत ते पराभूत झाले होते.